लहानांना किंवा मोठ्यांना छोट्या मोठ्या भुकेसाठी मधल्या वेळेत खाण्याकरिता मस्त फुटाण्याची कुरकुरीत खुसखुशीत अगदी काटेदार अशी चकली. चकली बनवण्यासाठी इथे लागणार आहे आपल्याला फुटाण्याची डाळ. तर इथे एक वाटी फुटाण्याची डाळ घेतली मी, त्याचबरोबर पोहे घेतलेत एक वाटी. प्रमाण अगदी सेम आहे, एक वाटी डाळ आणि एक वाटी पोहे. तर आता याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि आपल्याला पावडर तयार करून घ्यायची. इथं डाळ बघा एकदम बारीक अशी पावडर करून घेतली मी आणि आता तिला गाळून घ्यायचं आहे. तर पीठ गाळायच्या चाळणीने आपण गाळून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामधले जाड काही राहिले असतील कण ते बाजूला होतील. तर या पद्धतीने गाळून घेतल्याच्या नंतर आपल्याला त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये राहिलेले काही जे पार्ट आहेत त्याचे ते टाकायचेत आणि त्याच्यामध्येच आपल्याला हे पोहे टाकायचेत. पोहे देखील आपल्याला वाटून घ्यायचेत एकदम बारीक. आता पोहे पण बघा असे मी वाटून घेतलेत, छान असं बारीक मस्त पीठ तयार झाले त्याचं. त्याला पण आपल्याला गाळून घ्यायचे. आणि आता 2 वाटी तांदळाचं पीठ याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तर आपण सेम वाटीने प्रमाण घेतलेलं आहे. एक वाटी पोहे घेतले, एक वाटी डाळवं घेतले आणि 2 वाट्या तांदळाचं पीठ. तर आपण हे प्रमाण लक्षात ठेवायचं, म्हणजे चकली जी आहे ती आपली मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत तयार होते. कारण चकलीला ना प्रमाण खूप महत्त्वाचं असतं. चकली करताना जर प्रमाण आपलं मागे पुढं झालं तर चकली व्यवस्थित तयार होत नाही, ती तुटते किंवा विरघळते तेलामध्ये टाकल्यावरती. म्हणजे अशा काही ना काही प्रॉब्लेम चकली तयार करताना होता किंवा नरमच चकली होते. त्याकरता प्रमाण हे खूप महत्त्वाचं आहे. आता आपण पिठाचं प्रमाण तुम्हाला सांगितलं. आता इथं पाण्याचं पण प्रमाण बघा, 1.5 वाटी पाणी मी घेणार आहे. पातेल्यामध्ये 1.5 वाटी पाणी टाकले आणि आता त्याला गरम करून घ्यायचे, म्हणजे उकळवून घ्यायचे. पाणी गरम करायला ठेवलं की 1 टेबलस्पून मिरची पावडर, धण्याची पावडर, त्याचबरोबर ओवा घेतलाय, सफेद तीळ घेतलेत, काळे तीळ घेतलेत, हळद, जिऱ्याची पावडर, मीठ, प्रत्येकी 1 टेबलस्पून हे सर्व मसाले घेतलेत मी. फक्त चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आपल्याला लागेल तेवढं आणि हळद थोडीशी टाकायची. आता याच्यामध्ये आपल्याला हिंग देखील टाकायचे आणि या पाण्याला उकळी काढून घ्यायची. तर आता इथं पाणी उकळतोय तोपर्यंत आपण या पिठाचं मोहन घ्यायचं तयार करून. तर ह्या पिठाला मोहन करण्यासाठी आपल्याला पाव वाटी तेल लागणार आहे. त्याच वाटीने मी पाव वाटी तेल घेतले, म्हणजे एक पळी होईल इतकं तेल आहे. आता या तेलाला गरम करून घ्यायचंय. तेल मस्त कडकडीत गरम झालं की आपण या पिठावरती टाकून द्यायचं.
तेलाचं मोहन घातल्यामुळे काय होतं, आपली चकली खुसखुशीत होते, पण जास्त प्रमाण जर झालं या तेलाचं ना तर चकली हमखास तेलकट होते आणि ती खाताना घशामध्ये सगळं तेल उतरतं. त्याकरता प्रमाण आपलं योग्य असणं गरजेचं आहे. एक वेळेस तुम्ही कमी तेल टाका पण जास्त तेल अजिबात टाकू नका. तर आता हे त्या मोहन घातल्याच्या नंतर जे पीठ आहे ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि या पद्धतीने मुटका तयार करून बघायचा. आता व्यवस्थित असा मुटका तयार होतोय बघा या पिठाचा. आता या पिठामध्ये आपण जे पाणी तयार करून घेतले मसाल्याचं ते टाकून द्यायचं. तर एकदाच पाणी नाही टाकायचं आपल्याला, थोडंसं अगोदर टाकायचं आणि थोडंसं नंतर टाकायचं. सगळं पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं या मसाल्यामध्ये. उरलेलं पाणी देखील लगेच आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. तर आता इथं सगळं पाणी मी टाकून देते आणि पुन्हा एकदा मस्त व्यवस्थित असं मिक्स करून घेते, म्हणजे पिठाला सगळे मसाले एकसारखे लागले जातील. आता इथं मिक्स करून घेतल्याच्या नंतर आपल्याला हे पीठ आहे ना परातीमध्ये दाबून घ्यायचे, व्यवस्थित असं दाबून घ्यायचे, म्हणजे या पिठाला चांगली वाफ लागली जाईल. झाकण ठेवायचे आणि एक 10 मिनिटासाठी याला साईडला ठेवून द्यायचे. 10 मिनिटानंतर याच्यावरचं झाकण काढायचं. तर पीठ अजूनही गरम आहे, मस्त वाफ बसली या पिठाला. आता या पिठामध्ये थोडंसं कोमट पाणी असतं ना ते टाकायचं आणि पीठ मळून घ्यायचं. पाणी देखील आपल्याला जास्तीचं याच्यामध्ये टाकायचं नाही, थोडंसं घट्टसरच पीठ असलं पाहिजे. थोडं थोडं पाणी करून आपल्याला पीठ मळून घ्यायचंय. तर इथं लागेल तेवढं मी सोकम पाणी असतं म्हणजेच कोमट पाणी ते टाकून पीठ मळून घेते. तर पीठ बघा या पद्धतीने मी मळून घेतलंय. पीठ आपलं मळून झालेलं आहे. त्यातलाच एक गोळा काढायचा आहे, पुन्हा हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे खूप मऊसर पीठ झालंय, मस्त चकली पटकन पडली जाईल असं. छान गोळा देखील करून घेतलाय, सोऱ्याला तेल पण लावून झालंय आणि आता या सोऱ्यामध्ये पीठ टाकायचंय. पुन्हा याच्यावरती थोडंसं पीठ लावून घ्यायचं, म्हणजे टाकून घ्यायचं याच्यामध्ये आणि पूर्ण सोऱ्या भरून घ्यायचा आहे. सोऱ्या जर रिकामा राहिला ना थोडासा तर त्याच्यामध्ये हव्याची पोकळी तयार होते आणि चकली पाडताना तुटली जाते. त्याकरता आपल्याला पूर्ण सोऱ्या भरूनच ही चकली पाडून घ्यायची. चकली पण बघा साच्यातून कशी व्यवस्थित पडली जाते. तर या पद्धतीचे साच्यांमुळे ना चकली बनवणं अगदी सोपं झालंय, नाहीतर ते पहिले जे साचे होते दोन्ही साईडनी दाबून घ्यायचे, त्यांनी खूप त्रास व्हायचा चकली पाडताना. याने पटापट चकल्या पाडतायत, एकसारखी चकली पडते. खूप मस्त पीठ आपलं तयार झालंय.
तर बघा किती फटाफट चकली तयार होते. तर एका सोऱ्यामध्ये जेवढं पीठ असतं ना तेवढ्या चकल्या मी पाडून घेतल्यात. आता तेल पण एक साईडला गरम झालंय, तर आपण चकली फ्राय करून घेऊया. थोडंसं पीठ टाकून बघायचं, पीठ पटकन वरती आलंय म्हणजे आपलं तेल मस्त गरम झालंय. कडकडीत देखील तेल करून घ्यायचं नाही जास्तीचं. आता एक एक चकली करून मी याच्यामध्ये सोडून देते. तर हाताने न टाकता मी उलताने चकली टाकते, म्हणजे तेल देखील हातावरती उडणार नाही. चकली तेलामध्ये टाकून घेतल्याच्या नंतर लगेच पलटी करायची नाही. तर या चकलीवरचे जे बुडबुडे आहेत ना तेलाचे, कमी झाल्यानंतरच चकली पलटवून दुसऱ्या बाजूने फ्राय करून घ्यायची. तर आता इथं बघा दोन्ही साईडनी मस्त कुरकुरीत चकली मी फ्राय करून घेतली. खूप सुंदर काटे देखील आले तिला. पुन्हा एकदा चकल्या तेलामध्ये टाकल्यात मी. तर खूप छान ह्या चकल्या लागतात मस्त चवीला. वेळ देखील आपल्याला खूप कमी लागतो, त्याचबरोबर कुठल्याही प्रकारचं जास्तीचं बाहेरून आपल्याला सामान लागत नाही. अगदी घरच्याच साहित्यामध्ये या चकल्या तयार होत आहेत, त्याही मस्त खुसखुशीत, कुरकुरीत आणि काटेदार. चकली तळल्यानंतर बाहेर काढलेली आहे, पण जराही तेल दिसत नाही बघा या चकलीवरती. खूप मस्त चकली झालेली आहे तयार. आता याच पद्धतीने उरलेल्या सगळ्या चकल्या मी फ्राय करून घेते. तर इथं छोट्या मोठ्या आकाराचे मी जशा बनतील तशा चकल्या बनवल्यात आणि आता त्याला फ्राय करून घेतले. कॅमेऱ्याच्या एकदम जवळ जाऊन ही चकली तुम्हाला दाखवते. खूप मस्त चकली दिसते की नाही. याच पद्धतीने मी सगळ्या चकल्या फ्राय करून घेतल्यात बघा. खूप सुंदर चकली झाली, अजिबात तेलकट नाही, मस्त कुरकुरीत झाली, खुसखुशीत आणि काटे देखील छान आले चकलीला. मधल्या वेळेत मुलांच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी किंवा मोठ्यांना खाण्यासाठी पण ही चकली खूप मस्त आहे. चकली तोडल्यानंतर तुम्ही आवाज ऐकलाच असेल की नाही, किती कुरकुरीत झाली आपली चकली, शिवाय तेलकट देखील नाही, मस्त आकार आलेला आहे. चॅनलला माझ्या लाईक, शेअर त्याचबरोबर सबस्क्राईब नक्की करा.